राज्यासह देशात कोरोनाने थैमान घातल्यानंतर शासनाची आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली. सर्वत्र कडक लॉकडाऊनचा पर्याय अवलंबण्यात आला. याचवेळी पोलीस व आरोग्य कर्मचाऱ्यांचा मृत्यूशी दोन हात करणारे कोरोना योद्धा म्हणून गौरवही झाला. या संकटाच्या काळात केंद्र व राज्य सरकारने राष्ट्रीय आरोग्य अभियान व एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवत अनुभवाच्या आधारे आरोग्य विभागात विविध पदावर कंत्राटी पद्धतीने कर्मचाऱ्यांची भरती केली. संकटकालीन परिस्थितीत या कर्मचाऱ्यांनी स्वतःची व परिवाराच्या जीवाची पर्वा न करता राज्याची आरोग्य यंत्रणा जिवंत ठेवण्याचे स्वर्गीय कार्य केले. परंतु गरज सरो वैद्य मरो या म्हणीप्रमाणे शासन आता कोविड सेंटर बंद करून या कोविड योद्ध्यांना घरी बसवत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या कोरोना योद्ध्यांचा आता वाली कोण, असा सवाल करणारे निवेदन सामाजिक कार्यकर्ते संतोष भांडे यांनी शासनाला केले आहे.
मागील पाच महिन्यांपासून कोविड नाईन्टीन या महाभयंकर रोगानं आपल्या देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये थैमान घातलेलं होतं. त्यावेळेला या रोगाला आटोक्यात आणण्यासाठी म्हणून आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये कोविड सेंटर्स उभे केले आणि त्यामध्ये मधून रुग्णांची सेवा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णसेवा सेवेकरिता एक नोकर भरती करण्यात आली. त्यावेळेला याच रुग्णसेवा करणाऱ्या नोकर भरती केलेल्या याच कर्मचाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या जीवावर उदार होऊन आपल्या स्वतःच्या मुलाबाळांना आणि कुटुंबांना घरी सोडून रुग्णांची सेवा केली आणि अशा रुग्णसेवा करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना आज तुमचं कोविडचे प्र प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर त्यांना जर काढून टाकणार असाल तर हा मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि न्यायालयीन प्रक्रियेतून हा अन्याय महाराष्ट्र शासन आणि देशभरामधील कोविड सेंटरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर होतो आहे असे आमचे मत झालेले आहे. तात्काळ दखल घेऊन जेवढे लोकांना काढलेलं आहे तेवढ्या लोकांना आणि जे लोक कार्यरत आहेत त्या सर्व लोकांना त्याच पदावर कायम करण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
आगामी काळात थंड हवामानामुळे कोरोना विषाणूचा संसर्ग पुन्हा वाढण्याची दाट शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे या कोरोना योद्ध्यांना कामातून बेदखल केल्यास आगामी काळात शासनाची आरोग्य यंत्रणा कोलमडणार असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या अनुषंगाने लातूरच्या आरोग्य संचालकांशी वार्तालाप केला असता या विषयावर त्यांनी बोलण्यास नकार दिला.